खूप लोक येतात तिकडे खायला, कोंडिरेवरून खूप लांबून येतात, आरोलीवरून वगैरे.
हो हो. नमस्कार मित्रांनो, सोजन कथा यूट्यूब चॅनल कोकण एक संगमेश्वर या मराठी चॅनलमध्ये मित्रांनो सर्व कोकणवासियांचं मित्रांनो हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर मंडळी आपण पाठी पाहू शकता आपल्या गावातील आमच्या कोकणातील हा व्ह्यू पाहायला भेटतोय आणि मित्र असे गावातला आहे आणि जे आपल्या इथे आज नऊ दिवस पाणी भरलेलं मित्रांनो, आपण जेव्हा पहिला महापुराचा व्हिडिओ केलेला ना तेव्हा मित्रांनो इकडे एवढं पाणी भरलेलं ते मित्रांनो आज नऊ दिवस पाणी पाहायला भेटत होतं. तर मित्रांनो त्याचंच जे नुकसानी झाली ना ते पाहू शकता, कारण मित्रांनो ही जेवढी काळी शेती झाली ना तर मित्रांनो पाण्यामध्ये कुसलेली शेती आहे आणि ते पाहायला भेटते. तर मित्रांनो नशिबान असेल तर होणार नाही म्हणजे काय ते कुसूनच जाणार, काय सांगू शकत नाही. तर असे कोकणामध्ये आमच्या कासे गावात शेतकऱ्यांची नुकसानी होत असते आणि मग त्याच्यासाठी काय देतात तर तुम्हाला सांगेन पुढच्या व्हिडिओमध्ये. जर ही शेती जर कुसली ना तर आपला नक्कीच व्हिडिओ असेल पुढचा, कारण मित्रांनो कोकणातील हे असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतात. आणि ह्या आपल्या इथे आता वाजलेत मित्रांनो साडेसहा आणि व्ह्यू पाहू शकता पुरा हिरवंगार आहे. आणि आपल्याला जायचं आहे मित्रांनो पुढे पुलावरती. मित्रांनो हा स्पॉट आहे ना आपण पाहू शकता फोटोशूटसाठी आहे ना एक नंबर आहे. आणि तुम्ही जेव्हा गणपतीत याल तेव्हा इथे फोटो तुमचे असणार असणार आणि इंस्टाग्राम किंवा फेसबुक ट्विटर यांच्यावरती आम्हाला पाहायला भेटेल. मित्रांनो तुमचा पण एक छंद असतो, कोकणामध्ये आला का काहीतरी आठवणीतला काहीतरी पाहिजे, तर मित्रांनो हे पाहायला भेटतं. तर मित्रांनो तर मंडळी आपल्या इथे पुलावरती म्हणजे कासे गावात जर आला तर वडापाव सेंटर दोन आहेत आणि ते पाहायला भेटतात. तर मित्रांनो एक ब्रिज एक ब्रिजच्या तिकडे आहेत आणि एक ब्रिजच्या जर पुढे आला तर इथे पाहायला भेटतं. तर या साईडला काके आहेत, तर वडापाव सेंटर एकदम भारीच वडापाव बनवतात. तर मित्रांनो प्रत्येक ठिकाणी आहे ना वडापावची क्वालिटी असते आणि जर तुम्हाला जर माहितीच असेल तर मित्रांनो पुढे पुलाच्या इथे पण खायला भेटतं आणि इथे पण. तर मित्रांनो प्रत्येकाची क्वालिटी असते, प्रत्येकाची आवड असते आणि ते मग आपल्याला खायला आनंद असतो. कारण मित्रांनो जो कासे गावातील जो व्ह्यू व्ह्यू पाहण्यासारखा आहे ना तो भारीच आहे. त्या दृष्टीने इकडे लोक फिरण्यासाठी येत असतात आणि आपल्याला तर मंडळी जर इथे आलात ना तर चहा, वडापाव, भजी, पॅटीस आणि इतर जर खाऊ जर हवा असेल तर मित्रांनो तो पण आपल्या इथे उपलब्ध आहे. कारण जर तुम्ही पाहुणे वगैरे जात असाल तर वडापाव किंवा काय बिस्किट पुडे वगैरे इथून नेऊ शकता. आणि तो मग इथला प्रवास आपला काशातला इथून चालू असतो कुठे पाहुणे जात. तर मित्रांनो तुम्ही जर पुण्यामध्ये जात असाल तरी पण इथून जाऊ शकता, पेडंब्यात जाऊ शकता, विरत जाऊ शकता किंवा धामापूर, ब्रुंबाड ह्या साईडला प्रवास आपला चालू असतो. जर कासे ब्रिज बोलला ना तर एक बेस्ट आहे, म्हणजे प्रवासा म्हणजे प्रवासच चालू होतो. पाहायला दिसत ना दा कुठून आलाय?
आम्ही कोंडिवरे.
कोंडुऱ्यातून. आणि इथे वडापाव खाण्यासाठी.
हम्म, सहा सात किलोमीटर आहे.
ओके, माहिती आहे. पण इथे कसा वाटला वडापाव, पॅटीस काय खाल्लं?
वडापाव तर आत्ता अवेलेबल नव्हता, पाव संपलेले आहेत, कारण खूप लोक येतात तिकडे खायला कोंडिवरेवरून, खूप लांबून येतात, आरोलीवरून वगैरे.
Okay okay हो
तर आम्ही सध्या अ, हे खाल्लं आपलं भजे भजे खाल्लं, खूप चांगले होते, मजा आला एकदम खाऊन.
ओके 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 ओके. तर आमच्या इकडलं जर बोललं ना तर कासेगावातला व्ह्यू कसा आहे?
तुम्ही पण या. लय भारी व्ह्यू आहे, खूप भारी.
हां,
आणि पावसात तर एकदम छान वाटतो इकडे, आनंद, एकदम पीसफुल जागा आहे.
ओके
कधी पण या, चांगलाच वाटतो.
ओके. तर मंडळी आमच्या इकडे जरी मे महिन्यात आलात तरी पण व्ह्यू पाहण्यासारखा आहे, किंवा मे महिन्यात आलात तरी पण व्ह्यू पाहण्यासारखा आहे. पावसामध्ये आलात तर एक बेस्ट आहे. फोटोशूटसाठी आहे ना कासेगाव एकदम भारीच आहे. आणि आपले तर फोटो किंवा व्हिडिओ आपल्या इकडे पॅटीस घेतलेला आहे. तर आता काय घेतलं आहे, कसं आहे?
पॅटीस चांगला आहे.
ओके. तर मित्रांनो पॅटीस भारी आहे, गरम गरम आहे आणि इथे अवेलेबल सर्व गरमच खायला भेटतं. चहा वगैरे, वडापाव, पॅटीस वगैरे आहेत ना, एकदम भारीच आहे. तर अजून काय सांगशील, कसा वाटला इथला वडापाव?
चांगला.
हम्म, मग परत येणार?
हम्म.
<laughs> तर मंडळी आपल्याला इकडे यायला लेट झाला, आपण गेलो होतो गावच्या मंदिराकडे. आणि तर इकडे मित्रांनो ना पुलावरती जर आलात ना तर इकडे मासे पकडण्यासाठी गल वगैरे टाकत असतात. आणि ह्या साईडला आहे ना गल टाकण्यासाठी इथे आलेले आहेत आणि ते पाहायला भेटत आहेत. कारण मित्रांनो जो आपला सनसेट असतो ना इथला तो भारी असतो समोरचा, आणि तो आता काय आपल्याला पाहायला लेट झाल्यामुळे आपल्याला पाहायला नाही भेटला आहे. कारण मित्रांनो पावसातून पण ना इथे पाहायला भेटतो छोटासा सनसेट. आणि तो आपल्या कोकणामध्ये आपला हे कासे माखजन ब्रिज आहे मित्रांनो, पाहू शकता. पण दिसणार नाही, पण पुढल्या साईडला नक्कीच तुम्ही पाहू शकता. पुढे इकडे गाडी आहे आणि त्या साईडला आपले मंडळ आहे, तर पाहू पुढे.